मावळ तालुक्यातील तळेगाव येथील कुंडमळा जो एक पर्यटक स्थळ बनलं होतं नव्याने, जिथून छोटमोठे धबधबे वाहत आहेत आणि एक पूल होता, लाकडी पूल होता, ब्रिटिशकालीन पूल होता, तो पूलच कोसळला आणि त्या पुलावर चालणारे बरेचसे नागरिक वाहून गेले. चार जणांचे मृतदेहही सापडलेले आहेत आणि बरेच जण वाहून गेले आहे. एन डी आर एफचे जवान बचाव कार्य करत आहेत आणि हा जो पूल आहे हा पुलाकडे प्रशासनाने कशा प्रकारे दुर्लक्षित केला आहे हे आपल्याला दिसून येतं. ब्रिटिशकालीन पूल आहे आणि त्या छोट्याशा पुलावरून लोक टू व्हीलर घालत आहेत. एवढंच काय, त्या पुलाच्या खालून जो एक छोटा धबधबा आहे त्या धबधब्यावरून कुंडमाळाचा धबधब्याचा तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ जरी टाकला तरी त्या धबधब्यावरून फोर व्हीलर जात आहेत. एवढं निष्काळजीपणा प्रशासनाने केला आहे. ही घटना घडल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी मी आठ कोटीचा ब्रिज मंजूर केला होता, परंतु तो झाला नाही. हा जुना सडलेला ब्रिज आहे, हा पाडायचा होता, परंतु आता लोक मेल्यावर अजित पवार आता तो ब्रिज बांधणार आहेत असंच दिसत आहे. तेथील स्थानिक आमदार जे आहेत सुनील शेळके यांनी पण कुठेतरी या प्रकरणामध्ये हात झटकण्याचं काम केलंय. त्यांचं म्हणणं आहे की पर्यटक खूप जास्त संख्येने येऊन त्या पुलावर उभे राहिले आणि त्यामुळेच तो पूल पडला. एक गोष्ट खरी आहे की पावसाळा आल्यावर बरेच पावसाळी बेडूक बाहेर निघतात सेल्फी वगैरे काढायला आणि त्यावेळेसच अशा जे पर्यटक स्थळ आहेत त्यांना कुठेतरी गर्दी होती आणि गर्दीतूनच अशा घटनांना कुठेतरी हे रूपांतर झालेलं आहे. परंतु मागील काही पाच वर्षापासून या ठिकाणी गर्दी होत आहे, त्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी तसंच मावळ तालुक्यातील जे प्रशासन आहे, Pune जिल्ह्यातील जे प्रशासन आहे त्यांची जबाबदारी होती या पर्यटक स्थळाला पुरेपूर अशी व्यवस्था करणे, ज्यामुळे अशा घटना घडल्या नसत्या. परंतु आता वेळ निघून गेली आहे आणि आता कुठेतरी अजित पवार उपमुख्यमंत्री यांना जाग आली आहे. ते म्हटले की मी तिथं आठ कोटीचा ब्रिज बांधेल. आता लोक वाहून गेल्यावर ब्रिज बांधून काय फायदा दादा? पटतं का तुम्हाला हे? वेळेत जर तुम्ही ब्रिज तिथं बांधला असता तर ही घटनाच झाली नसती. काय वाटतं तुम्हाला याबद्दल? कमेंट करा.